Welcome guys, तर आम्ही आता चाललो आहो राधा पाटीलचा शो इव्हेंट. आम्ही म्हणजे आनंद घेऊन आलो, फ्री एनर्जीमध्ये फुल जोशमध्ये आलो. बघायला पण एक नंबर मजा आली शोला, फुल पैसा वसूल शो होता. आता आम्ही चाललो तुळजापूरला. हे हा बरं झालं लाईट. हा ते ते भरपूर दिवसापासून आमची टूर राहिली होती जायची, आता शो पण नाही, तर निघालो आता आम्ही तुळजापूरला चाललो.
कुठे जाता सांग ना.
चला आता वाजत 12.
ही गादी बिदी घेतली आम्ही.
ते दाखवून जा पुढे, दाखवून जा. चला तर आता निघलो, पुढचा दाखवीन तुम्हाला. त्याला बोललो लायकीच्या जास्त वागू नको ना, बोल आपली जशी लायकी आहे तेवढ्याच प्रमाणात वागत जा ना. हे बघा आमचं ब्लँकेट,
ही गादी,
ही गादी गाडीमध्ये, त्याच्यात याच्यात भांडी, सगळं तुम्हाला भेटेल बघायला. अख्खा 3 दिवसाची टूर आहे आमची, 3 दिवसाची टूर आहे. जास्त प्राणी नाही, आम्ही 5च प्राणी आहो. चला let's go. जाता जाता आपल्या परत एकदा सामानाची पाहणी करायला आलो. चला सगळं आहे नीट व्यवस्थित, लॉक करून निघून जाऊ. मित्रांनो, तर आमची सगळी बॅगीत आमच्या जोडीला त्याची बांधणी चालू आहे. त्रास नको गाडीमध्ये जास्त म्हणून.
दोरी आहे ना, रशी आहे.
बाजू आहे, थांब, बाजू आहे, बाजू आहे. हे बघा आतमध्ये गादी बिदी टाकली, ब्लँकेट बिंकेट जोडील झाला, म्हणजे बेड तर तयार झालाय आमचा आतमध्ये. तशी तर 2 जण आरामात झोपून जातील.
नाही, शेटो पण.
हा, आणि एक शेटो, म्हणजे 3 माणसं गाडीत आरामात राजा महाराजाची फील घेऊन जातील. नीट पाहून घ्या रे प्रत्येक याच्यातले, आणि तुम्ही तुमच्या आईला वाटला.
बॅगेत घे, बॅगेत प्रत्येक बॅगेतलं घे.
बॅगीतल्या घे प्रत्येक. रात्रीचे वाजले तर 2:30. आम्ही पोहोचलो आता नाणे घाटात. नाणे घाटातील आपली शिवरायांची उत्कृष्ट पेंटिंग, भारतीय नौदल संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज.
इथं नाणेघाटात पुढं पण ना मस्त पेंटिंग केलेली. थांबा, मी तुम्हाला थोडीशी दाखवतो. यार, लय पुढे रे पण. पंकज ये जरा मागं. तो केलाय किल्ले पद्मदुर्ग कासा किल्ला. या अख्ख्या किल्ल्यामध्ये पंकज यांना लाईट. या अख्ख्या किल्ल्यामध्ये ना शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत, मावले होते ना, त्यांचे प्रत्येकाचे छायाचित्र पेंटिंग उभारले. जीवा महाले, किल्ले रायगड, परत इथं पावनखिंड. परत अशी भरपूर पेंटिंग केले. पण इथं आहे बघा कालोख पण पक्का आहे आणि आम्ही इथं आहो घाटात, म्हणून इथं जरा लवकरात लवकर निघतो. नाही तर दिवसाढवले असतो तर अख्खी दाखवली असती. सुभेदार तानाजी मालुसरे. लय भारी उत्कृष्ट अशा पेंटिंग कलाकारांनी सादर केलेली आहे तशी. पाहण्यालायक दृश्य आहे इथला. आता इथं लय आहे कालोख, इथं अख्खा दाखवला असता. गाडी लावली लांब. चला, पुढचा प्रवास कंटिन्यू. चला तर गुड मॉर्निंग. आम्ही आता पोचू अर्धा तासात तुळजापुरामध्ये. गॅस भरायला थांबलो होतो CNG पंपवर. आता निघू आता इथून. ए चला चला निघा तर. Let's go. रस्ता बंद आहे घरी इथले.
हे आहे एक्झिट
उस्मानाबाद.
उस्मानाबाद पोलीस. नाव बदललंय ना मला.
धाराशिव नाही, धाराशिव नाही, धाराशिव कोणचा केलाय?
छत्रपती शिवाजी किती केलाय ना?
औरंगाबादचा केलाय ना धाराशिव.
संभाजीनगर.
चला आता आम्ही आता पोचलो तुळजापुरामध्ये. ही तुळजापूरची बाजारपेठ. चला आता आम्ही आता रूम शोधतो. रूममध्ये शोधून आंघोळ वगैरे करून जेवणाची तयारी. आज आपण अख्खा दिवस इथेशी स्टे आपला, म्हणून अख्खी रात अख्खा दिवस आपलाच आज. चला तर मग.
डेअरीला पण असं होतात ना.
रोज वेगळं दाखवावं लागतंय. डेअरीचं काय दाखवायचे?
हो.
थोडा इकडं तिकडे करायचा. आज ड्रायव्हर भेटला म्हणा.
विकी, पाणी तापतो का नाही तुझा?
आणि तापलाय
आला ना बाबा, आला ना.
पण टाक ना भात, टाक ना तो.
काय चालेल. ब्लॉग.
दोन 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 मिनिटात डायरेक्ट भात रेडी असा करायचे पाणी गरम. एकदा सुद्धा ना वरतून तांदूळ.
नाही होतो का?
नाही, याच्या वास नाही बघला असा. चला तर मित्रांनो, आमचं आता जेवण ऑलमोस्ट झालेलं आहे. ही डाल,
हे बघ.
भात. सचिन आता गेला काहीतरी चरकासाठी या झाला काय र, मिरची, कोथिंबीर, टामेटी येईल तो आता.
भाजी आणा. मिरची, कोथिंबीर, टमाटे, मीठ गोष्ट.
चला आता आम्ही सकाळी रूममध्ये आलो, रूम वगैरे घेतली, आता फ्रेश वगैरे झालो. तर निलेश साई घेतलाय जेवण बनवायला. थोडं आता जेवण करू आणि झोपू. बाकीचं काय असेल ते आता संध्याकाळी. तर तुळजापूरमध्ये आलोय, दर्शन तर उद्या सकाळी घ्यायचं आहे आता. तर चला आता जरा मार्केटमध्ये जरा जातो.
ते पण टाकून टाकून करते.
बरोबर करतो टेन्शन नाही.
2 रुपयाला एक पापड.
ए, हो बट स्वाहा.
एक नंबर.
घे मीठ टाक.
आलं पुढे.
चालेल ना.
आलं पुढे आलं.
चालेल.
मी आलं.
पिशवी असेल ना.
त्या कागदामध्ये असेल बघ ना पुरीमध्ये, तिकडे एक पुरी आहे बघ ना.
कुठं कागद आहे? हा, पकड मी आता डालपुरीच असतं ना. थोडासा टाक रे. बस. एक टाक बस होईल.
काय घडलेला राखवर
ते गाठलं माझा होत ना.
होत ना तू.
होत नाही, मी गाठले तर ना. होत.
नाही.
मित्र त्याच बोललो गाठला लागेल.
लाल.
चला तर आता सगळ्यांचा जेवण चालू आहे. जेवणानंतर आराम करू, डायरेक्ट झोपू आणि मग संध्याकाळच्या वेगवेगळ्या डिश बनवू. HD भोजन चालू आहे आमचा का. रातचे बघतो डिश बघ, रातचे व्हिडिओ कॉल कर, डिश बघ.
आता जरा टाइम नाही भेटला.
टाईम नव्हता आता झोपा पण आल्या त्या. रातचे डिश बघ ना, गुलाबजाम, रायता, पनीर चिल्ली, चिकन पुरी, अजून लय असं की काय, जिरा राईस, प्लेन राईस, ताक, श्रीखंडपुरी, सलाड सगळं असेल. रातच्या भोजन फक्त बघतो आता.
सणा एवढा मिक्स
ना अचानक कोळीवाडा पण असेल.
तो स्टार्टर.
तो स्टार्टर असेल आमचा.
चला तर मित्रांनो, झोपतो आता, भेटू नेक्स्ट पार्टला.